नमस्कार सर्वांना, लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं. पटापट या लाईव्हवर. सर्वांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हवर. मीनाक्षीताई आलेल्या आहेत. मीनाक्षीताई नमस्कार, गुड मॉर्निंग. अनिल दादा नमस्कार. मीनाक्षीताई धन्यवाद लाईव्हवर आल्याबद्दल. चहा नाश्ता झाला का मीनाक्षीताई? कमेंट येत नाही आहेत कमेंट. लाईक डन, धन्यवाद मीनाक्षीताई, लाईक केल्याबद्दल धन्यवाद. हो झाला चहा, ओके. माझा पण झाला चहा झाला मीनाक्षीताई. नाश्ता वगैरे झाला का मीनाक्षीताई? कमेंट करा सर्वांनी. नाही झाला दादा, ओके. मीनाक्षीताई तब्येत कशी आहे आता? बरी आहे का तब्येत? दोन लाईक डन झाले आहे. दुसरं कोण आहे? कमेंट करा. उज्ज्वलाताई आलेले आहेत. उज्ज्वलाताई हाय हाय, नमस्कार उज्ज्वलाताई, जय भीम, जय शिवराय. मीनाक्षीताई, उज्ज्वलाताई धन्यवाद लाईव्हवर आल्याबद्दल. तब्येत बरी आहे दादा, ओके. मीनाक्षीताई तब्येतीची काळजी घ्या, ऊन खूप आहे. शीतलताई आलेले आहेत. शीतलताई म्हणतात जय भीम दादा, जय भीम, जय भीम शीतलताई. लाईक डन, धन्यवाद शीतलताई, जय भीम. लाईक केल्याबद्दल सर्वांचे आभार आहे. थर्ड लाईक डन. चहा झाला का विचारतात उज्ज्वलाताई. हो उज्ज्वलाताई, चहा झाला माझा. तुमचा झाला का चहा? कमेंट करून सांगा. चार लोक आहेत लाईव्ह बघत आहेत, कमेंट करा. चार लाईक झालेले आहेत. उज्ज्वलाताई म्हणतात लाईक डन, धन्यवाद उज्ज्वलाताई. मीनाक्षीताई नमस्कार बोलतायत शीतलताई. मीनाक्षीताई तुम्हाला शीतलताई नमस्कार बोलतायत.
पाच जण आहेत लाईव्हवर, पटापट या. लाईव्ह लाईक करा, कमेंट करा. देवयानी ताई आले आहेत. देवयानी ताई नमस्कार दादा, गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग देवयानी ताई, गुड मॉर्निंग. स्वागत आहे सर्व ताईंचे लाईव्हमध्ये. मीनाक्षी ताई म्हणतात शीतल ताई नमस्कार. मीनाक्षी ताई शीतल ताईंना नमस्कार करतायत. उज्ज्वला ताई म्हणतायत माझा चहा नाश्ता झाला. हो का उज्ज्वला ताई, खूप छान. मीनाक्षी ताई काय म्हणतात, सर्वांना नमस्कार. सर्वांना नमस्कार करतायत मीनाक्षी ताई. आपले कर्जत टू बदलापूर मनोहर दादा आलेले आहेत. नमस्कार अनिल दादा, नमस्कार नमस्कार नमस्कार. देवयानी ताई म्हणतात लाईक केलं, ओके, धन्यवाद देवयानी ताई. उज्ज्वला ताई म्हणतात सगळ्यांना नमस्कार. मीनाक्षी ताई यांच्या नावाने आहे का चॅनल तुमचे? हो, मीनाक्षीची दुनिया या नावाने त्यांचं चॅनल आहे. शीतलताई सपोर्ट करा मीनाक्षी ताईंना, उज्ज्वला ताईंना, देवयानी ताईंना, सर्व ताईंना. या सगळ्यांनी एकमेकांना सपोर्ट करा आणि मलाही सपोर्ट करा. सर्व ताई दादा यांना मनापासून नमस्कार बोलतायत मनोहर दादा. मनोहर दादा नमस्कार बोलतायत मीनाक्षी ताई. उज्ज्वला ताई म्हणतात जय भीम. मनोहर दादा नमस्कार बोलतायत शीतलताई तुम्हाला. काम करताना पाहत आहे लाईव्ह. मनोहर दादा ठीक आहे. उज्ज्वला ताई म्हणतात बाय दादा, बाय बाय उज्ज्वला ताई, धन्यवाद लाईव्हवर आल्याबद्दल. बाय दादा, काम बाकी आहे. मीनाक्षी ताई पण चालले आहे. ओके बाय मीनाक्षी ताई. त्यामुळे कमेंट करायला वेळ लागत आहे, धन्यवाद. पण करा कमेंट मनोहर दादा, जमेल तेवढे कमेंट करा. आज ड्युटीवर नाही का? ड्युटीवर जायचं आहे. 10:30ची ट्रेन आहे माझी. 11ची ट्रेन आहे, 11:15ची, 11, 11:15ची ट्रेन आहे. 12 वाजेपर्यंत पोहोचायचं आहे आज. एक नवीन केस फाईल करायची आहे. ओके म्हणतात उज्ज्वलाताई. धन्यवाद धन्यवाद. लाईव्हवर आल्याबद्दल सर्वांचा आभारी आहे. हे काय उज्ज्वलाताई, काय आहे उज्ज्वलाताई? मला दिसत नाही, काय पाठवलंय? कमेंट करून सांगा काय आहे. उज्ज्वलाताई हसतायत.
अरे दादा हसतायत उजालाताई. उजालाताई, असंच हसत राहा. नक्कीच आज वेळ भेटला तर मी लाईव्हवर येईल. उजालाताई, मीनाक्षीताई, जसा वेळ भेटेल तसा मी लाईव्हवर येत जाईल. सर्व ताई दादांनी सपोर्ट करा मला पण. सर्वांनी एकमेकांना सपोर्ट करा. कमेंट यायच्या बंद झाल्या आहेत. हो दादा म्हणतायत. भाग्यश्री ताई आलेले आहेत. भाग्यश्री ताई म्हणतात, नमस्कार अनिल दादा. नमस्कार भाग्यश्री ताई, धन्यवाद लाईव्हवर आल्याबद्दल. देवयानी ताई म्हणतात, झाला का दादा नाश्ता? नाही देवयानी ताई, चहा झाला, नाश्ता नाही. आता लाईव्ह संपली की नाश्ता करून जाणार आहे कामावर. भाग्यश्री ताई म्हणतात, लाईक केलं दादा. धन्यवाद भाग्यश्री ताई. कशी आहे तब्येत, बरी आहे का आता? काल तुम्ही लाईव्हवर आले नाही, तब्येत बरी नव्हती म्हणून. देवयानी ताई, तुमचा झाला का चहा नाश्ता? कमेंट करून सांगा. मनोहर दादा, 6 लाईक झालेले आहेत. आपल्या अश्विनी ताई आलेले आहेत. अश्विनी ताई नमस्कार. श्री स्वामी समर्थ. नमस्कार दादा म्हणतात, लाईक डन. धन्यवाद अश्विनी ताई. भाग्यश्री ताई नमस्कार बोलतात देवयानी ताई तुम्हाला. आता सिद्धेश दादा आलेले आहेत. स्वागत आहे सर्वांचं. सिद्धेश दादा हाय. अनिल दादा म्हणतायत हाय हाय सिद्धेश दादा. अनिल दादा पण आहे. नमस्कार सिद्धेश दादा. भाग्यश्री ताई नमस्कार देवयानी ताई म्हणतायत, लाईक केले. धन्यवाद सिद्धेश दादा. श्री स्वामी समर्थ म्हणतात अश्विनी ताई. सर्वांना श्री स्वामी समर्थ. देवयानी ताई म्हणतात, हो चहा नाश्ता झाला. भाग्यश्री ताई नमस्कार म्हणतात सिद्धेश दादा तुम्हाला. बाय दादा, काम आहे. ओके भाग्यश्री ताई. सगळे ताई दादांना नमस्कार म्हणतात अश्विनी ताई. सर्वांना शुभ सकाळ. जय भीम, जय शिवराय, श्री स्वामी समर्थ, जय श्रीराम, रामकृष्ण हरी सर्वांना. नाश्ता झाला का दादा? नाश्ता नाही झाला सिद्धेश दादा, चहा झाला आहे. देवयानी ताई नमस्कार बोलतायत सिद्धेश दादा तुम्हाला. सिद्धेश दादा म्हणतात, हो माझा नाश्ता झाला. हो का सिद्धेश दादा? का नाश्ता केला नाही? थोडं काम होतं, ऑफिसचं काम करत होतो मी आणि म्हटलं आता थोडे लाईव्ह घेऊया. थोडं आज मला पेपर्स तयार करायचे होते फायलिंगचे, त्याच्यामुळे आता संपलं, लाईव्ह संपले की करेन नाश्ता. सिद्धेश दादा म्हणतात दादा ओके. सिद्धेश दादा म्हणतात दादा ओके. देवयानी ताई म्हणतात नमस्कार सिद्धेश दादा. देवयानी ताई नमस्कार बोलतात सिद्धेश दादा तुम्हाला. 6 लाईक झालेले आहेत.
सिद्धेश दादा विचारतायत, देवयानी ताई नाश्ता झाला का? 6 लाईक झालेले आहेत. पटापट लाईक करा सर्वांनी. मनोहर दादा, कमेंट करा, आहेत का तुम्ही? देवयानी ताई म्हणतायत, सिद्धेश दादा नमस्कार. आणि सिद्धेश दादा म्हणतात, देवयानी ताई नाश्ता झाला का? आपले राजू दादा आलेले आहेत. राजू दादा हाय म्हणतायत. हाय हाय राजू दादा, झाला का चहा नाश्ता? सिद्धेश दादा, तुमचे चॅनल आहे का? हो, सिद्धेश दादाचे चॅनल बहुतेक आहे, असेल तर सबस्क्राईब करा त्यांना पण. राजू दादा म्हणतात लाईक डन. ओके राजू दादा, लाईक केल्याबद्दल धन्यवाद. राजू दादा नमस्कार म्हणतायत सिद्धेश दादा तुम्हाला. देवयानी ताई नाही म्हणतायत, चॅनल नाही आहे सिद्धेश दादांचं. राजू दादा, सर्वांना मनापासून नमस्कार. नमस्कार राजू दादा, कशी आहे तब्येत? पाय बरा आहे का आता? देवयानी ताई म्हणतात राजू दादा नमस्कार. राजू दादा पण म्हणतात देवयानी ताई नमस्कार. राजू दादा म्हणतात सिद्धू ताई, सिद्धू दादा नमस्कार म्हणतायत. सिद्धेश दादा, तुम्हाला 7 लाईक झालेले आहेत. राजू दादा म्हणतात छान आहे. ओके, छान राहा. राजू दादा नाश्ता झाला का विचारतायत सिद्धेश दादा. आता फिरतोय. हो हो, फिरा फिरा, पायाची काळजी घ्या, उन्हाची काळजी घ्या, तब्येतीची काळजी घ्या, फिरा. हो, माझा नाश्ता झाला राजू दादा म्हणतायत सिद्धेश दादा.
हो फिरा दादा, बाहेर ऊन आहे जास्त, काळजी घ्या. राजू दादा म्हणतात. सिद्धेश दादा, सिद्धेश दादा. देवयानी ताई आहेत का? कमेंट करा. आणि प्लीज सगळ्यांनी बाय करायचं आहे जाताना. अचानक गेलं तर मला पण लक्षात येत नाही कोण आहे का लाईव्हवर म्हणून. जर कोणाला जायचं असेल तेव्हा बाय करून जा. अनिल दादा, तुम्ही पण काळजी घ्या, ऊन आहे बाहेर. बरोबर आहे. मयुरीताई आलेले आहेत. मयुरीताई नमस्कार, लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद. मयुरीताई, झाला का चहा नाश्ता? कमेंट करा. आपले सिद्धेश दादा आहेत, देवयानी ताई पण आहेत. एकमेकांना नमस्कार करा, एकमेकांची विचारपूस करा. देवयानी ताई म्हणतात मी आहे. हो हो देवयानी ताई. मयुरीताई आलेले आहेत. मयुरीताई नमस्कार म्हणतात सर्वांना. मयुरीताई नमस्कार बोलतात सिद्धेश दादा, देवयानी ताई, सिद्धेश दादा, राजीव दादा, सर्वांना नमस्कार. देवयानी ताई पण म्हणतायत मयुरीताई नमस्कार. मनोहर दादा, शीतलताई नमस्कार म्हणतायत मयुरीताई. मयुरीताई, चहा नाश्ता झाला का विचारतायत सिद्धेश दादा. शीतलताई नमस्कार म्हणतायत. सिद्धेश दादा नमस्कार बोलताय शीतलताई. शीतलताई आहेत का? कमेंट करा. भाग्यश्रीताई, शीतलताई, अश्विनीताई. नाश्ता झाला, संभवला पित्त उठला आहे. हो का मयुरीताई? काळजी घ्या संभव बाळाची, परीची, स्वतःच्या तब्येतीची काळजी घ्या. ओके बाय सर्वांना, काम चालू आहे. ओके मनोहर दादा बाय. परत या लाईव्हवर रात्री 10 वाजता आणि असंच सपोर्ट करा. सर्व ताईंच्या चॅनलला जाऊन व्हिडिओ पहा, व्हिडिओ लाईक करा. माझे पण व्हिडिओ पहा, लाईक करा. सर्वांना एकमेकांना सपोर्ट करा. लाईक केले आहे म्हणतात मयुरीताई, धन्यवाद. 8 लाईक झालेले आहेत. सिद्धेश दादा पण म्हणतात लाईक केले आहे, धन्यवाद सिद्धेश दादा लाईक केल्याबद्दल.
8 लाईक झालेले आहेत. छान छान कमेंट करा सर्वांनी. लाईव्ह लाईक करा. चॅनलला जाऊन व्हिडिओ पहा, सपोर्ट करा. नवीन असाल तर सपोर्ट करा. 15 मिनटं झालेले आहेत. मयुरीताई, काय झालं आहे म्हणतायत सिद्धेश दादा. शंभूला सगळ्या अंगावर पित्त उठले आहे. हो का मयुरीताई? कोकम सरबत, कोकम सरबत द्या. शंभूला कोकम सरबत बनवून द्या 2-3 वेळा दिवसातून. सिद्धेश दादा म्हणतायत मयुरीताई. देवयानीताई आहेत का? कमेंट करा. सिद्धेश दादा म्हणतात अरे बापरे. 8 लाईक झालेले आहेत. गावाला आल्यापासून खरंच उठायला लागलं पित्त. हो, थोडंसं उन्हामुळे आणि याच्यामुळे पण होतं मयुरीताई, हीटमुळे पण होतं. कोकमचं पाणी लावलं आहे. कोकम सरबत पण प्यायला द्या. कोकमचं पाणी सरबत जे काय असेल ते द्या. आणि मेडिकलमधून गोळी आणा एक, पित्त उठायचे. दवाखान्यात जाऊन या म्हणतायत देवयानी ताई. डॉक्टरांना दाखवा मयुरीताई. कोकमचं पाणी लावलं की कमी होतं देवयानी ताई. हो, पण औषध पण घ्या. सारखं सारखं येत असेल तर औषध पण घ्या. हा बघ, बरं वाटत का नाही तर दवाखान्यात जाऊन या ताई.
सिद्धेश दादा, तुमचा नंबर द्या कमेंटमध्ये. माझ्या कोणत्याही व्हिडिओला तुमचं एक नंबर टाका. चला बाय सगळ्यांना म्हणतायत. ओके बाय मयुरीताई, लाईव्हवर आल्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद. सिद्धेश दादा आहेत का? सिद्धेश दादा, तुमचा नंबर कमेंटमध्ये टाका, तुमच्याशी बोलायचं आहे. बाय, काळजी घ्या. मयुरीताई संभवची बोलतायत. बाय दादा, येते परत. हो चालेल देवयानी ताई, या परत. मीनाक्षी काळेताई आलेले आहेत. सगळ्यांना नमस्कार म्हणतायत मीनाक्षीताई. मीनाक्षीताई, स्वागत आहे तुमचं लाईव्हवर. धन्यवाद लाईव्हवर आल्याबद्दल. देवयानी ताई बाय, काळजी घ्या म्हणतायत. उन्हात जास्त जाऊ नका सिद्धेश दादा म्हणतायत. मीनाक्षीताई, लाईक करा लाईव्हला, कमेंट करा. चहा नाश्ता झाला का कमेंट करून सांगा. मीनाक्षीताई नमस्कार बोलतायत. सिद्धेश दादा म्हणतायत मीनाक्षीताई नमस्कार. मीनाक्षी ताई चहा झाला का विचारतायत सिद्धेश दादा. राजू दादा म्हणतात बाय बाय सर्वांना 100%. ओके राजू दादा, परत या लाईव्हवर रात्री 10 वाजता. सिद्धेश दादा पण म्हणतायत राजू दादा बाय. हो दादा, कामावर आहे म्हणतायत. ओके ताई. राजू दादा म्हणतात सिद्धू तुझा चॅनल आहे का? सिद्धेश दादा, कमेंट करून सांगा चॅनल आहे का तुमचं? सिद्धेश दादा म्हणतात नाही राजू दादा.
रितेश नाही, सिद्धेश. हो, सिद्धेशच बोललो मी. सिद्धेश दादा काय म्हणताय? सावंत देसाई ताई. राजू दादा म्हणतात बाय. मीनाक्षी ताई म्हणतात राजू दादा नमस्कार. नमस्कार म्हणतायत. 22 मिनिटं झालेले आहेत लाईव्ह चालू करून. पटापट कमेंट करा, लाईव्ह लाईक करा सर्वांनी. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. मीनाक्षी ताई बरं बरं काम करा म्हणतायत. सिद्धेश दादा, सिद्धेश दादा. चला बाय सगळ्यांना, कामावर आहे. Okay bye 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 Meenakshi ताई, काम करा, काम महत्वाचं आहे. मी पण आता लाईव्ह बंद करणार आहे, अर्धा तास झालं की. अजून 7 मिनिटं लाईव्ह चालू आहे. पटापट या सर्वांनी, लाईव्हला लाईक करा. मीनाक्षी ताई म्हणतात हो. सिद्धेश दादा कमेंट करा, आहेत का?
लाईव्हला लाईक करा, कमेंट करा लाईव्हवर. कमेंट यायचे बंद झाले आहेत. गेले का सर्व? कोणी असेल ते कमेंट करा. 9 लाईक झालेले आहे. कमेंट करा, कमेंट करा. चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सपोर्ट करा.
ओके, बाय सर्वांना. कमेंट यायच्या बंद झाले आहेत. बाय, काळजी घ्या सर्वांनी. Take care, bye.